मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांचं म्हणणं आहे की एकनाथ शिंदे यांना विचारा आरक्षणाचं काय झालं. एकनाथ शिंदे यांनीच वाशीमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत अत्यादेश काढला होता सख्खे सोयऱ्याचा, त्या अत्यादेशाची अंमलबजावणी का झाली नाही? या सगळ्या प्रश्नांचं उत्तर एकनाथ शिंदे यांच्याकडे असावं, परंतु एकनाथ शिंदे दुसरीकडे आपल्या दरी गावात गेले आहेत. तसंच उद्धव ठाकरे यांचं पण हेच म्हणणं आहे की एकनाथ शिंदे यांनीच मराठा समाजाचा जी आर फडकवला होता, अत्यादेश काढला होता वाशीमध्ये, परंतु आता ते लपून बसत आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदे यांनी त्याच्यावर आता मार्ग काढावा असंच बोललं जात आहे. परंतु दुसरीकडे मराठा आंदोलक संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं म्हणणं आहे की एकनाथ शिंदे साहेबांनी प्रामाणिक प्रयत्न केले अत्यादेश लागू करण्याचा, परंतु त्यांना तो भाजपनी मुख्यतः देवेंद्र फडणवीस यांनी लागू करून नाही दिला. एकनाथ शिंदे यांची अडचण करण्यात आली, त्यामुळेच हा जी आर जो अत्यादेश होता सखे सोयऱ्यांचा तो लागू झाला नाही. त्यामुळे आता ह्या विषयावर एकनाथ शिंदे यांनी खरंच प्रामाणिकपणे प्रयत्न केले होते मराठा समाजाला सखे सोयरे जी आर लागू करण्याचा, की त्यांनी फक्त त्यावेळेस वेळ काढूपणा केला, यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे.